मित्रांनो, आज मुंबईवरून सर्वात मोठी बातमी समोर आली. ती बातमी अशी की बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान यांच्यावर चाकूने हल्ला झाल्याने त्यांचा सध्या लीलावती हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. काल रात्री दहा वाजता चाकूने हल्ला अभिनेत्यावर झाला. तत्पूर्वी सैफ अली खान यांच्या घरात घुसून एका अज्ञाताने हा हल्ला केल्याचे म्हटले जाते. गेले काही दिवस तो चोर सैफ अली खानच्या घरात टेहाळणी करत होता. चोरीच्या उद्देशाने तो अज्ञात व्यक्ती अभिनेत्याच्या घरात शिरला. त्याची चाहूल लागल्यामुळे घरामध्ये आरडाओरडा सुरू झाली. सैफ अली खान रात्री झोपला असताना अचानक तो आवाज झाल्याने त्यांनी बाहेर येऊन पाहिले तेव्हा चोर आणि सैफ अली खान एकमेकांच्या समोरासमोर आले. त्याचवेळी चोराने सैफ अली खानवर चाकूने वार केले. हा प्रकार रात्री अडीचच्या सुमारास घडला. त्यानंतर जखमी झालेल्या सैफला ताबडतोब मुंबईतील लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आले. सैफ जखमी झाल्यामुळे त्याला सावरण्यासाठी घरात धावपळ सुरू झाली. या संधीचा फायदा घेत चोराने घरातून पळ काढला. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार सैफची मुलं ज्या खोलीत झोपलेली त्याच खोलीत चोर उडी मारून आला होता. चोराची चाहूल सैफच्या मुलाच्या नॅनीला झाली. त्यामुळे तिनं लगेचच आरडाओरडा सुरू केली. तेव्हा सैफला जाग आली आणि तो बाहेर आला. त्या क्षणी चोर आणि सैफ आमनेसामने आले. आपण पकडले जाऊ या भीतीने चोराने सैफवर हातात असलेल्या धारदार शस्त्राने वार करायला सुरुवात केली. यामध्ये सैफ बराच जखमीसुद्धा झाला आहे. ही बातमी समोर आल्यापासून एकच भीतीचे वातावरण पसरले आहे. चोराला शोधण्यासाठी पोलीस कसून तपास करीत आहे. नुकत्याच हाती आलेल्या माहितीनुसार अभिनेत्याच्या मानेला दहा सेंटीमीटरची जखम झाली आहे. तसेच त्याच्या हातात आणि पाठीवर सुद्धा वार करण्यात आल्यामुळे मोठ्या जखमा झाल्या आहेत. मुंबईतल्या सिक्युरिटी असलेल्या घरातसुद्धा असे जीवघेणे प्रकार होत असल्यामुळे सर्वसामान्य कितपत सुरक्षित आहे, असा प्रश्न सुप्रिया सुळे यांनी यावेळी उपस्थित केला. तर ही होती मित्रांनो सैफ अली खान यांच्यावर झालेल्या चाकूच्या हल्ल्याबद्दलची माहिती. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.